काळजी करू नका, पण कुठल्याही माझ्या मायमाऊलींनी वंचित राहू नका. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे, तुम्हाला मिळाला पाहिजे. दोन दिवसापासून लोड येऊ नये म्हणून आम्ही ऑनलाईन तुमच्या अकाउंटला पैसे पाठवायला सुरुवात केली. बऱ्याचशा मायमाऊली मला भेटतात, आम्हाला तीन हजार रुपये आले, आमच्या खात्यामध्ये आले, आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईलला व्हॉट्सॲप करतात, एस एम एस करतात, सांगतात, आनंद झालेले आहेत, उत्साहात झालेले आहेत. मला इथं सांगा, माझ्या मावळ तालुक्यामध्ये देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी तुमच्या पुढे येईपर्यंत नव्वद लाख महिलांना अकाउंटला पैसे जमा झालेत, नव्वद लाख. आणि उद्या साधारण तो आकडा सव्वा कोटीपर्यंत जाणार आहे, सव्वा कोटी. अर्थसंकल्पामध्ये योजना आणताना ठरवलंय दोन कोटी महिलांना हे रक्कम द्यावी लागली तरी चालेल, तेवढी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. काय काळजी करू नका. कोणी जरी सांगितलं असं होईल तसं होईल, अजिबात काही होणार नाही. काही जण म्हणतात की पैसे काढून घेतील, पैसे काढून घेतले जाणार नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधनाच्या निमित्तानं भावाला राखी बांधल्यानंतर भाऊजी ओवाळणी टाकतो, ती परत घेत नसतो, ती बहिणीच्या करता हक्काने दिलेली असते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. काही जण चुकीचं वक्तव्य करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुम्हाला कुठं कमी पडून देणार नाही. मला इथं आलेल्या महिलांच्या किती जणांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा झाले त्यांनी हात वर करा. काही काही महिलांचे हात वर झालेले आहेत. पुणे जिल्हा मी थांबवलेला आहे, पुणे जिल्हा मी उद्या घेतोय. माझं सकाळीच आदित्य तटकरेशी बोलणं झालं, ती म्हणली की दादा उद्या संपूर्ण पुणे जिल्ह्यामधल्या मोठ्या प्रमाणावर महिलांच्या तेरा तालुके, पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, सगळ्या ठिकाणी आपले पैसे त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. काळजी करू नका. हे सांगण्याच्या करता आज आम्ही तुमचा हा महिलांचा मेळावा बोलवलेला आहे. आता हे तुमचे पैसे, त्याचा वापर तुमच्या करता करा. तुम्हाला काही घ्यावंसं वाटत असेल तर ते घ्या. उद्या ही स्कीम आपल्याला कायमची चालवायची, त्याकरता पुढं पाच वर्ष देखील चालली पाहिजे. महायुतीचं सरकार पुन्हा राज्यामध्ये देण्याच्या आणण्याच्या करता माझ्या माय माऊलींनी, माझ्या भगिनींनी जर आम्हाला आशीर्वाद दिले, घड्याळाला जर तुम्ही मतदान केलं, जिथं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणाला मतदान केलं, जिथं कमळ असेल तिथं कमळाला मतदान केलं, तर पुन्हा आपलं सरकार येईल, पुन्हा आम्ही सरकारमध्ये जाऊ आणि पुढं पाच वर्ष हीच योजना माझ्या माय माऊलींच्या करता चालू ठेवण्याचा शब्द देखील आज मी तुम्हाला देऊन टाकतो. पाच वर्षात एकेका महिलेच्या अकाउंटला नव्वद हजार रुपये जमा होणार आहेत. पाच वर्षात नव्वद हजार, या पद्धतीची योजना आहे. एवढ्यावर थांबलो नाही, माझ्या लक्षात आलं गरिबांच्या घरातल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण सोडावं लागतं. आई वडील म्हणतात, बेटा आपली परिस्थिती नाहीये, तुझं आता लग्न करून टाकूया, ही फी आपल्याला परवडत नाही, डॉक्टरकीची फी, इंजिनियरची फी, जे काही तुम्हाला शिक्षण घ्यायचंय.